Geo Marathi, ते धडक ते धडक.
अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात. विट्यातील एका चोरीचा प्रकार पाहून तुम्ही अक्षरशः थक्क व्हाल. कर्तृत्ववान चोर मामांची ही जागतिक लेवलची चोरी पाहून तुम्हाला कळायचंच बंद होईल. भर दिवसा घडलेली चोरी बघून तुम्ही डोक्याला हात लावल्याशिवाय राहणार नाही. एखाद्या चोराचा पण सत्कार घ्यावा अशी भावना होणारा प्रकार आज तुम्हाला पाहायला मिळेल. बुधवार सव्वीस जून दोन हजार चोवीस विट्यातील हजारे मळ्यात चोरीचा प्रकार उघडकीस आला. विट्यात पानपट्टीचा व्यवसाय करणारे अनिल कणसे नामक गृहस्थ हजारे मळ्यात वास्तव्यास आहेत. कणसे ज्या ठिकाणी राहतात त्यांच्या शेजारी देखील तशाच पद्धतीची सेम खोली आहे आणि या खोलीत गेल्या तीन महिन्यांपासून अजय चव्हाण नामक व्यक्ती राहतो. या दोन्ही खोल्यांमध्ये सामायिक भिंत असून या भिंतीच्या वरील बाजूस खुली जागा असल्याने ही खुली जागा प्लायवूड लावून बंद करण्यात आली आहे. बुधवार सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी अनिल कणसे हे नेहमीप्रमाणे पानपट्टीत गेले होते, तर पत्नी कामानिमित्त बाहेर आणि मुलगा शाळेत गेला होता. या काळात विट्यात एका जागतिक लेव्हलच्या चोरीचा प्लॅन आखला गेला होता. साधारण दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास कणसे यांच्या शेजारील खोलीत राहणाऱ्या चोर मामांनी एखाद्या मांजर आणि उंदराप्रमाणे दोन्ही खोल्यांच्या मधील प्लायवूड तोडून कणसे यांच्या घरात रॉयल एंट्री केली. मांजराप्रमाणे रॉयल एंट्री करणाऱ्या या चोर मामांना घरात एंट्री करताच मटणाचा खमंग वास आला.
यावेळी चोर मामांना अक्षरशः मटणाची तलफ झाली. मग काय, सुट्टी नॉट. चोर मामांनी मटणावर अक्षरशः ताव मारून दोन चपात्या हाणल्या आणि भात पण फस्त केला. गच खाऊन ढेकर दिल्यानंतर चोर मामांना साक्षात्कार झाला, आपण जेवायला नाही तर चोरी करायला आलोय. मग काय, या चोर मामांचे मूळ मिशन सुरू झाले. पहिल्याच दणक्यात चोर मामांनी असा डल्ला मारला की अनेकांची बोलती बंद होईल. चोर मामांची मोहीम आता ताकदीने सुरू झाली आणि बघता बघता एक सिंथॉल साबण, चार सरगम साबण, चार लक्स साबण, मच्छर कॉईलचा बॉक्स, लहान लेकराला खायला आणलेले कुरकुरे, फ्रीजवर ठेवलेल्या लसणाच्या गड्ड्या असा मौल्यवान आणि किमती मुद्देमाल चोर मामांनी लंपास केला. हे किमती साहित्य लंपास केल्यानंतर चोर मामांना पुन्हा साक्षात्कार झाला. चोर मामा म्हणाले, आईला सगळं सामान घेतलं, पण ज्यासाठी एवढी मोठी रॉयल एंट्री केली ते काम करायला आपण विसरलोच. यानंतर चोर मामांची नजर गेली कपाटाकडे आणि मटणावर ताव मारून मस्त ढेकर दिलेल्या चोर मामांनी कपाटातील चौदा ग्रॅम वजनाचे सोन्याचे मिनी गंठण, सोन्याची कानातली टॉप्स, दोन ग्रॅमची कानातील जोड कर्णफुले, नऊशे मिलीग्रॅम वजनाची लहान मुलाची चेन लंपास केली आणि मस्त मटण खाऊन गरगरीत झालेले चोर मामा आपल्या शेजारच्या खोलीत जाऊन झोपी गेले. सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास अनिल कनसे यांच्या पत्नी घरात आल्यानंतर मात्र हा प्रकार उघडकीस आला. अनिल कनसे आणि त्यांच्या पत्नीने वरील प्लायवूड तुटल्याचे पाहून या प्रकाराची माहिती पोलिसांना दिली. यानंतर पोलिसांनी शेजारील झोपलेल्या या मामांची कसून चौकशी केली. मटण आणि रस्सा जिरेपर्यंत पोलिसांनी चौकशी केली आणि या चौकशीनंतर चोर मामांनी एक सिंथॉल साबण, चार सरगम साबण, चार लक्स साबण, मच्छर कॉईलच्या बॉक्ससह सगळा मुद्देमाल पोलिसांसमोर ठेवला. महाराष्ट्रातील या सर्वात मोठ्या भुरट्या चोरीनंतर अजित लक्ष्मण चव्हाण राहणार अकलूज, तालुका माळशिरस या भामट्याला विटा पोलिसांनी चांगलाच इंगा दाखवला आहे. विटा पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल झाला असून सदर चोरट्याला पोलिसांनी अटक करून चोरी केलेला मुद्देमाल जप्त करण्यास सुरुवात केली आहे. प्रसाद पिसाळ यांच्यासह Geo Marathi News, विटा. सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.